नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. पोखरा योजनेबाबतच्या आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याविषयीची माहिती समजून घेतलेली होती की अर्ज सुरू झालेले आहेत, त्यामध्ये किती अनुदान मिळणार आहे. परंतु या अंतर्गत जे काही तीन घटक दिलेले आहेत, या तीन घटकांसाठी अटी शर्ती काही जास्त प्रमाणात आहेत. त्यामुळे या योजनेअंतर्गत अर्ज करताना आपण जर कृषी अवजारे बँकसाठी अर्ज करणार असू किंवा गोदाम उभारणीसाठी अर्ज करणार असू किंवा कृषी व्यवसायासाठी अर्ज करणार असू, तर यामध्ये जे काही अटी शर्ती आहेत, नियम काय आहेत, पात्रता अटी काय आहेत किंवा निकष काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून न घेता या योजनेअंतर्गत अर्ज केला तर आपल्या अर्जामध्ये त्रुटी येतील किंवा त्याची रिजेक्ट होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे या तिघी घटकांबाबत माहिती देण्यासाठी मी प्रत्येक घटकाचा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहे. त्यामध्ये आपल्याला त्या घटकांतर्गत सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोखरा योजनेअंतर्गत कृषी व्यवसाय सुरू करण्यासाठी पात्रता अटी काय आहेत किंवा त्या बाबतीचे निकष काय आहेत, अनुदान किती मिळेल, या सगळ्या गोष्टींची माहिती समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर पोखरा योजनेअंतर्गत कोणताही कृषी व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मग चला सुरू करूयात. पोखरा योजनेअंतर्गत कृषी व्यवसाय सुरू करण्याच्या आधी पोखरा योजनेचा कृषी व्यवसायासाठीचा उद्दिष्ट काय आहेत, त्याचे उद्देश काय आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. कारण की त्यानुसार आपल्याला तो व्यवसाय सुरू करणं, त्यामध्ये कुठल्या घटकांचा समावेश करता येईल किंवा त्याचं मध्ये आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवताना कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार करता येईल, या सगळ्या गोष्टी काम करणं सोपं जाईल. त्याकरता आपल्याला आधी उद्दिष्ट समजून घ्यावं लागेल. यामध्ये आहे कृषी क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवणे, अन्न सुरक्षा वाढवणे, जे सगळ्या प्रकारचे अन्न प्रक्रिया उद्योग या अंतर्गत सुरू करता येऊ शकतात. त्याचप्रमाणे शेतमालाचे मूल्यवर्धन करणे, म्हणजे या अंतर्गत आपल्याला ॲग्रो प्रोसेसिंग, शेतमालावर प्रक्रिया करणारे किंवा त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करणारे सगळ्या प्रकारचे उद्योग सुरू करता येऊ शकतात. बाजारासाठीच्या संधी खुल्या करून देणे, म्हणजे आपण बाजारात इतर ठिकाणी जर मालाची विक्री करत असू तर त्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला करता येतील. याप्रमाणे साधारणतः या योजनेचे तेरा उद्दिष्ट आहेत जे तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहेत. ती गोष्ट आपण लक्षात ठेवूनच या प्रकल्पाची निवड आणि त्याअंतर्गत project report D P R बनवताना या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडताना शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी काय नियम आहेत तेच आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजे आपण जे या निकषांवर बसत असू तरच शेतकरी उत्पादक कंपन्यांनी या योजनेअंतर्गत अर्ज करण्याला अर्थ आहे. नाहीतर मग ही योजना अजून पाच वर्षे चालू आहे, लगेच काही आपण या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करून आत्ताच ॲप्लिकेशन केलं तर आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळेल असं काही नाही. पाच वर्षे योजना चालणार आहे, त्यामुळे आपल्याकडे बऱ्यापैकी वेळ आहे. परंतु मी जे काही निकष सांगतो आहे ते निकषांमध्ये जर आपण पात्र बसत असू, त्या निकष आपण पूर्ण करत असू तरच या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठीचा पहिला निकष आहे, शेतकरी उत्पादक कंपनी ही त्या जिल्ह्यामध्ये नोंदणीकृत असली पाहिजे आणि तिचं काम देखील त्या जिल्ह्यामध्ये असणं आवश्यक आहे.
शेतकरी उत्पादक कंपनी ही त्या गावामध्ये नसली तरी सुद्धा चालू शकते, परंतु त्या जिल्ह्यामध्ये असणं आवश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी यामध्ये महत्त्वाचा निकष आहे की त्या जिल्ह्यातीलच दोनशे पन्नास सभासद आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये असले पाहिजे. नाही तर आपण इतर जिल्ह्यांमधले काही सभासद घेतलेले आहेत, त्या जिल्ह्यातले कमी आहेत, तसं चालणार नाही. त्या जिल्ह्यातलेच दोनशे पन्नासपेक्षा जास्त सभासद असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपण ज्या किमतीचा प्रपोजल दाखल करत आहोत, समजा आपली प्रोजेक्ट कॉस्ट ही एक कोटी रुपये असेल तर आपली वार्षिक उलाढाल ही त्या प्रकल्प किमतीच्या पाच टक्के म्हणजे किमान पाच लाख रुपये इतकं असणं आवश्यक आहे, तरच आपण या योजनेसाठी पात्र असू. त्यासाठी प्रूफ म्हणून आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट या ठिकाणी जोडणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपल्या कंपनीचं वसूल झालेलं भागभांडवल हे किमान तीन लाख रुपये असलं पाहिजे. हे या ठिकाणी गाईडलाईन्समध्ये दिलेलं आहे, परंतु वेबसाईटवर आम्ही ज्या ठिकाणी बघतो तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की पेडअप शेअर कॅपिटल हे किमान पाच लाख रुपये असणं आवश्यक आहे. त्यामुळे एक सेफर साईड म्हणून मला असं वाटतं की आपण आपल्या कंपनीचं पेडअप शेअर कॅपिटल हे किमान पाच लाखापर्यंत ठेवावं, जेणेकरून आपल्याला कुठल्याही गोष्टीमुळे आपली फाईल रिजेक्ट व्हायला नको. तसेच अर्ज करताना आपल्याला मागील दोन वर्षाचे ऑडिट रिपोर्ट जोडणं आवश्यक आहे. म्हणजे आपण आत्ता नोव्हेंबर किंवा डिसेंबर पंचवीसमध्ये या योजनेअंतर्गत अर्ज करत असू तर आपल्याला मार्च पंचवीसचा आणि मार्च दोन हजार चोवीसचा असे दोन ऑडिट रिपोर्ट आपल्याला या ठिकाणी जोडावे लागतील. तसेच या ऑडिट रिपोर्टमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की या दोन्ही वर्षाचे बॅलन्स शीट हे प्रॉफिटेबल असले पाहिजे, म्हणजे ती शेतकरी उत्पादक कंपनी ही नफ्यामध्ये असली पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की आपले काही व्यवहार नसतील तर आपण ऑडिट फीची प्रोव्हिजन वगैरे करून लॉसमध्ये बॅलन्स शीट बनवतो किंवा बॉल लॉसमध्ये आपला ऑडिट रिपोर्ट बनवतो, तर अशा कंपन्या यामध्ये चालणार नाही. तर त्यासाठी आपल्याला ज्या कंपन्या प्रॉफिटेबल आहेत त्याच यामध्ये सिलेक्ट करतील. म्हणजे ऑडिट रिपोर्ट असला पाहिजे मागच्या दोन वर्षाचा आणि तो प्रॉफिटेबल असला पाहिजे, हे आवश्यक आहे. त्यावर काही गंभीर स्वरूपाचे शेरे नको आणि काही रिमार्क्स नको, या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासून घ्याव्या लागतील. त्याच पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपली प्रकल्पासाठीची जागा. ही जागा शेतकरी उत्पादक कंपनीच्या नावावर असली पाहिजे किंवा आपल्याला जर आपण ती जागा भाड्याने घेऊन या योजनेअंतर्गत अर्ज करणार असू तर आपल्याला किमान एकवीस वर्षाचं रजिस्टर्ड लीज ॲग्रीमेंट जोडावं लागणार आहे. हो, एकवीस वर्षाचं रजिस्टर्ड लीज ॲग्रीमेंट आपल्याकडे असलं पाहिजे जागेसाठीचं. हा अत्यंत महत्त्वाचे निकष आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. हे झाले शेतकरी उत्पादक कंपनीसाठीचे निकष. याच पद्धतीने आत्मांतर्गत नोंदणीकृत असलेले जे काही गट आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काही निकष आहेत, ते आपण समजून घ्यावे, जेणेकरून आपण आत्मांतर्गत नोंदणीकृत झालेल्या गटाअंतर्गत काही कृषी व्यवसाय सुरू करत असू तर त्यासाठी हे निकष तपासून मगच या योजनेअंतर्गत आपल्याला अर्ज करायचा आहे. आपला शेतकरी गट हा जे निवडलेलं गाव आहे त्या गावातला असला पाहिजे. लक्षात घ्या, इथे एक फरक आहे. शेतकरी उत्पादक कंपनी ही त्या जिल्ह्यातली असली पाहिजे. म्हणजे जे काही एकवीस जिल्हे निवडले आहेत त्यांच्यापैकी फक्त जिल्ह्यामध्ये नोंदणीकृत असेल तरी शेतकरी उत्पादक कंपनी पात्र होते, परंतु शेतकरी गट हा जे काही गावं निवडलेली आहेत त्या जिल्ह्यातली पोखरा अंतर्गत त्या गावांमधला तो शेतकरी गट असला पाहिजे. हा महत्त्वाचा घटक इथे लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या गटामध्ये किमान दहा सभासद असणं आवश्यक आहे आणि हे दहा सभासद एका कुटुंबातले नको. म्हणजे कुटुंबाची जी काही आपली व्याख्या आहे, पती पत्नी आई वडील किंवा अठरा वर्षाखालील जे काही मुलं आहेत याची जी व्याख्या दिलेली आहे त्या अंतर्गत येणारे सगळे सभासद नको, दहा वेगवेगळ्या कुटुंबातले सभासद असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आत्मांतर्गत नोंदणीकृत असलेल्या शेतकरी गटांसाठी उलाढालीची सुद्धा अट आहे. म्हणजे आपले आर्थिक व्यवहार किती झालेले आहेत एका वर्षभरामध्ये, तर ते आपल्या प्रकल्प किमतीच्या किमान दहा टक्के असणं आवश्यक आहे. म्हणजे समजा आपण पन्नास लाखाचा प्रोजेक्ट कॉस्ट जर आपली असेल तर किमान पाच लाख रुपये आपली आर्थिक उलाढाल असली पाहिजे, ही एक महत्त्वाची अट आहे. तसेच या गटाचं भागभांडवल हे किमान एक लाख रुपये असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे या शेतकरी गटांचे मागील जे काही आपण ऑडिट रिपोर्ट जोडणार आहोत, हे ऑडिट रिपोर्टमध्ये नफा असणं आवश्यक आहे. म्हणजे तोट्यातले ऑडिट रिपोर्ट असतील तर ते ॲक्सेप्ट केले जाणार नाही, त्या शेतकरी गट यामध्ये रिजेक्ट करण्यात येतील. ते शेतकरी गट हे नफ्यामधले ऑडिट असणारे असले पाहिजे, त्यावर काही प्रतिकूल शेरे नको, रिमार्क नको, या गोष्टी आपण बघणं आवश्यक आहे. आणि शेतकरी उत्पादक कंपनीप्रमाणेच या ठिकाणी सुद्धा हीच नियम अट आहे की ती जागा ज्या जागेवर तो प्रकल्प सुरू केला जाणार आहे ती जागा त्या गटाच्या नावावर पाहिजे, किंवा जर आपण भाड्याने घेणार असू तर एकवीस वर्षाचं रजिस्टर्ड लीज ॲग्रीमेंट आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आपल्या सगळ्यांना आवडीचा आहे आणि ज्यासाठी आपण या योजनेअंतर्गत अर्ज करतो तो म्हणजे या योजनेअंतर्गत आपल्याला अनुदान किती मिळणार आहे किंवा अर्थसहाय्य किती मिळणार आहे. तर प्रकल्प किमतीच्या साठ टक्क्यापर्यंत आणि जास्तीत जास्त साठ लाखापर्यंत आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान मिळणार आहे. आणि या अंतर्गत आपण जो काही प्रोजेक्ट दाखल करणार आहोत त्याची जास्तीत जास्त किंमत ही एक कोटी रुपयापर्यंत असली पाहिजे किंवा त्यापेक्षा कमी असली पाहिजे. एक कोटीपेक्षा जास्त असलेले प्रकल्प या अंतर्गत स्वीकारले जाणार नाही. एक कोटीच्या प्रकल्पासाठी साठ टक्के म्हणजे साठ लाखापर्यंत अनुदान या अंतर्गत देण्यात येईल. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात जे काही अनुदान देण्यात येणार आहे हे बॅक एंडेड आहे. म्हणजे आधी आपण आपल्या पैशांनी किंवा बँकेचं कर्ज घेऊन आपल्याला आपला प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे. तो प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अनुदान किंवा सबसिडी मिळणार आहे. ती ॲडव्हान्स स्वरूपाची नसणार आहे. जसं स्मार्ट किंवा मॅग्नेटमध्ये होती त्याप्रमाणे नाही, आपल्याला ही बॅक एंडेड सबसिडी मिळणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही क्रेडिट लिंक सबसिडी असणार आहे. म्हणजे आपल्याला बँकेचं कर्ज घेणं आवश्यक आहे. जर बँकेने आपल्याला कर्ज दिलं तरच या योजनेअंतर्गत आपल्याला सबसिडी मिळेल, त्याशिवाय मिळणार नाही. परंतु जर आपण वीस लाख रुपयापेक्षा कमी किमतीचा प्रोजेक्ट या अंतर्गत दाखल करत असू तर आपल्याला बँक कर्ज घेण्यापासून सूट मिळू शकते. म्हणजे आपल्याला बँक कर्ज त्यामध्ये घेण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु आपण आपला जो काही स्वहिस्सा या योजनेअंतर्गत दाखवणार आहोत त्या स्वहिस्साची रक्कम आपल्या बँकेत जमा असली पाहिजे. याचं बँक अकाउंट स्टेटमेंट आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज करताना द्यायचं आहे. पण ही गोष्ट कधी, जर आपला प्रोजेक्ट कॉस्ट ही वीस लाखापेक्षा कमी असेल तर. वीस लाखापर्यंतपेक्षा जास्त जी काही रकमेचे प्रोजेक्ट असतील त्या सगळ्या ठिकाणी बँकेचं कर्ज घेणं हे आवश्यक आहे. जर आपण सहकारी म्हणजे कोऑपरेटिव्ह बँकेकडून किंवा जिल्हा बँकेकडून कर्ज घेणार असू तर अशा वेळी आपल्याला ते कर्ज घेता येईल, परंतु आपल्याला एखाद्या नॅशनलाइज बँकेकडून बँक अप्रायझल नोट घेणं हे आवश्यक आहे आणि बहुतेक वेळा बँका जर त्या बँकेतून कर्ज घेतलं तरच ही बँक अप्रायझल नोट देतात. त्यामुळे आपल्याला जिल्हा बँकेकडून किंवा सहकारी बँकेकडून कर्ज घेणं थोडं अडचणीचं होऊ शकतं. त्यामुळे आपण नॅशनलाइज बँकेतूनच कर्ज घेण्यासाठी या अंतर्गत प्रयत्न करावा. याचप्रमाणे अजून बरेच काही नियम, अटी, शर्ती आहेत जे आपल्याला या योजनेअंतर्गत कृषी व्यवसायासाठी अर्ज करताना पाहणं आवश्यक आहे, जे महत्त्व महत्त्वाचे होते आणि आपण सगळ्यांनी त्या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्षात ठेवलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी मी आपल्यासोबत शेअर केलेल्या आहेत. यापेक्षा ज्या काही डिटेल स्वरूपाच्या नियम, अटी, शर्ती आहेत किंवा निकष आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये जाऊन आपण याहून ते एक पी डी एफ डाउनलोड करू शकता. ते पी डी एफमध्ये या सगळ्या गोष्टींची माहिती सविस्तरपणे दिलेली आहे. तसेच प्रोजेक्ट रिपोर्ट करताना सुद्धा आपल्याला काळजीपूर्वक प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणं आवश्यक आहे. त्यासाठीचे नियम काय आहेत, प्रोजेक्ट रिपोर्ट कसा असला पाहिजे, त्यासोबत बिझनेस कॅल्क्युलेटर कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची डिटेल स्वरूपामध्ये माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही आमच्याकडून प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणार असाल तर त्याला काही अडचण नाही, कारण की आम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून देणार आहोत. परंतु जर आपण आपल्या इतर कोणी सी एनकडून किंवा इतर कोणाकडून कन्सल्टंटकडून प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणार असाल तर या गाईडलाईन्स त्यांना आधी दाखवा, जेणेकरून त्यांना या गाईडलाईन्स लक्षात घेऊनच तो प्रोजेक्ट रिपोर्ट किंवा डी पी आर त्यांना बनवता येईल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या योजनेअंतर्गत कोणकोणते प्रोजेक्ट सुरू करता येणार आहेत. मी त्यासाठी सांगितले कृषी रिलेटेड किंवा शेती आधारित सगळ्या प्रकारचे उद्योग व्यवसाय अंतर्गत करता येतील, परंतु स्पेसिफिक यादी ज्यावेळेस आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करतोय त्या ठिकाणी कुठले बिझनेस सिलेक्ट करता येतील किंवा बिझनेसेस करता येतील याबाबत संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यानुसार मी ते आपल्यासोबत शेअर करतो. तितकेच बिझनेसेस सध्या तरी आपल्याला या योजनेअंतर्गत करता येणार आहेत. यामध्ये अर्ज करताना बेसिकली सुरुवातीला आपल्याला तीन ॲक्टिव्हिटीजपैकी कोणती तरी एक ॲक्टिव्हिटी सिलेक्ट करावी लागेल. त्यामध्ये स्टोरेज इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट आहे, प्रोसेसिंग युनिट आहे किंवा ॲग्री अलाइड ॲक्टिव्हिटी आहे. या अंतर्गत स्टोरेज इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट अंतर्गत आपण गोडाऊन किंवा स्मॉल वेअर हाऊस यामध्ये कन्स्ट्रक्ट करू शकतो, कोल्ड स्टोरेज बनवू शकतो, कांदा चाळ म्हणजे ओनियन स्टोरेजसाठी काही युनिट उभारू शकतो. या पद्धतीने सीड प्रोसेसिंग युनिट म्हणजे आपलं बी प्रक्रिया युनिट यासाठी आपण सुरू उभारू शकतो. त्यामध्ये इक्विपमेंट असेल, गोडाऊन असेल, शेड असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. Recooling unit, farm gate, pack house आणि कोल्ड रूम या ॲक्टिव्हिटीज आपल्याला स्टोरेज इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट या अंतर्गत घेता येऊ शकतात. त्याचप्रमाणे या अंतर्गत कुठले कुठले प्रोसेसिंग युनिट उभारता येऊ शकतात ते सुद्धा आपण समजून घेऊयात. यामध्ये आहे फळ प्रक्रिया उद्योग, ग्रेन प्रोसेसिंग युनिट, मग त्यामध्ये क्लिनिंग, ग्रेडिंग, सॉर्टिंग युनिट असेल, या सगळ्या गोष्टींचा समावेश होईल. फूड प्रोसेसिंग युनिट म्हणजे सगळ्या प्रकारचे अन्न प्रक्रिया उद्योग या अंतर्गत आले. मेडिसिनल किंवा ॲरोमॅटिकल प्लांट्स प्रोसेसिंग युनिट ते का उभारता येतील. हळद प्रक्रिया युनिट या अंतर्गत उभारता येईल. मसाले युनिट आपल्याला या अंतर्गत उभारता येईल. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की आम्हाला दूध प्रक्रिया उद्योग या अंतर्गत करता येईल का, तर हो, तो सुद्धा या अंतर्गत करता येईल. त्याच पद्धतीने दाल मिल आपण या अंतर्गत उभारू शकतो, ऑइल मिल आपण या अंतर्गत उभारू शकतो, नीम एक्स्ट्रॅक्ट युनिटसुद्धा आपण उभारू शकतो. त्या पद्धतीने बियाणे प्रक्रिया युनिट किंवा बियाणे प्रोसेसिंग युनिट हे सुद्धा आपण या अंतर्गत उभारू शकतो. सोया मिल्क प्रोसेसिंग युनिट, बटाट्यावर किंवा चिप्स मेकिंगसाठीचं युनिट आपण या अंतर्गत उभारू शकतो. अद्रक प्रक्रिया युनिट, मक्यावर प्रोसेसिंग करणारे unit, dehydration unit, vegetable processing unit, लाकूड सोडून इतर कुठल्याही प्रकारचे फॉरेस्टचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्याच्यावर प्रोसेसिंग करणारे युनिटसुद्धा आपण उभारू शकतो. Rice mill, cotton processing unit, ripening chamber, solar crop dryer हे साधारणतः बावीस प्रोजेक्ट आपल्याला या योजनेअंतर्गत सुरू करता येऊ शकतात किंवा त्यासाठी आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतो. त्याचप्रमाणे ॲग्रिकल्चर युनिट अंतर्गत कुठले कुठले प्रोजेक्ट्स येऊ शकतात ते पण आपण समजून घेऊयात. त्यामध्ये आहे silage unit, sericulture unit, fishery unit, म्हणजे आपल्याला मासेमारी वगैरेसाठीचं गोड्या पाण्याची मासेमारी वगैरे करायची असेल ते सुद्धा या अंतर्गत करता येऊ शकतं. कॅटल फीड युनिट, बायो किंवा organic input production unit, vermi compost unit, NAFED unit, solar charkha unit, agriculture input services centre म्हणजे कृषी सेवा केंद्र सुद्धा या अंतर्गत समाविष्ट होऊ शकतो. त्याच पद्धतीने on farm bio fertiliser unit हे दहा प्रकारचे ॲग्री अलाइड बिझनेसेस सुद्धा आपण या योजनेअंतर्गत सिलेक्ट करू शकतो. म्हणजे आपल्याला व्यवसाय सिलेक्शन करण्यासाठी किंवा व्यवसाय निवडीसाठी की बरीच रेंज उपलब्ध आहे, त्यातला कोणताही व्यवसाय आपण या अंतर्गत सिलेक्ट करू शकतो. आणि या प्रकारे संधी आपल्याला बऱ्याच इतर योजनांमध्ये दिसत नाही. ही पोखरा योजनेची खासियत आहे की यामध्ये आपल्याला बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट करता येऊ शकतात, ते आपल्याला निवडीचं स्वातंत्र्य आहे. तर मला वाटतं की पोखरा योजनेअंतर्गत कृषी व्यवसाय सुरू करताना किंवा उद्योग सुरू करताना काय काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्यासोबत दिलेली आहे. ही मी मुख्य मुख्य मुद्दे जे काही होते ते आपल्यासोबत शेअर केलेले आहे. या व्यतिरिक्त बरीच काही माहिती आहे ती आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जी काही लिंक दिलेली आहे तिथे जाऊन ती पी डी एफ डाउनलोड करा, त्यातून त्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. आपणही लक्षात घ्या, ज्यांच्याकडून आपण प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून घेतोय, आपले सी ए आहेत, कन्सल्टंट आहेत, त्यांना सुद्धा त्या गोष्टी दाखवा आणि त्यांच्या मदतीने या सगळ्या गोष्टी पूर्ण करा. आमच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही या सगळ्या सर्व्हिसेस घेऊ शकतात. प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणं, डी पी आर बनवणं, ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं आणि इतर कन्सल्टेशन सर्व्हिसेस तुम्ही घेऊ शकतात. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला आवश्यक ती सर्व माहिती उपलब्ध करून देतील आणि आपल्या या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आवश्यक त्या सेवासुद्धा उपलब्ध करून देतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कंपन्यांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा पोखरा योजनेअंतर्गत कोणते व्यवसाय करता येतात, त्याच पद्धतीने त्यासाठी निकष काय आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातली माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा. बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच होईल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.